नमस्कार प्रेक्षकांनो, हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय की दुष्यंत हा कॉन्फरन्समध्ये असतो, त्याची मीटिंग सुरू असते. पूजा पूजाही तिथेच असते आणि ती त्याच्याकडे पाहत असते. तर दुष्यंतला अचानकपणे आईचा फोन येतो, त्यामुळे तो कॉन्फरन्स सोडून साईडला येऊन आईशी बोलतो. तो म्हणतो, हा आई बोल. नेहमीप्रमाणे आई त्याला म्हणत नाही, बाळा ठीक आहेस का, काय चाललंय. तो म्हणतो, आई तू बरी आहेस ना, का डरावांनी तुला त्रास दिला, नेहमीप्रमाणे तू म्हटली नाही बाळा बरं आहेस का. त्यावरती तो आईला असं म्हणतो. आई म्हणते, हो बाळा मी बरी आहे, पण काय आता तुझं सत्तावीस वय झालं, तू या औंधा तरी लग्न करणार आहेस की नाही, चांगली चांगली स्थळं आलेली आहेत, ते सुद्धा तू हाताने घालवशील, असं त्याला लग्नासाठी कन्व्हिन्स करत असते. ती म्हणत असते की आपलं शंभर एकर जमीन आहे, कारखाने आहेत, ते कोण सांभाळणार आहे, खेड्यातली एखादी छान अशी मुलगी मी तुझ्यासाठी पाहिलेली आहे, त्यातला एखादा बायोडाटा सिलेक्ट कर. परंतु तो म्हणत असतो, अगं आई मी आत्ता कुठे सेटल व्हायला लागलोय, मी एम बी ए याच्यासाठी केले आहे का, मला माझ्यासारखी कॅपेबल मुलगी हवी आहे आणि त्या गावंढळ इडियट खेड्यातल्या मुलींसोबत मी लग्न करू शकणार नाही. तर आता पूजाचं लक्ष सर्व काही दुष्यंतवरती असतं, म्हणजे याच्या सिस्टीममध्ये पूर्णपणे पूजा बसत असते, म्हणजे वेल एज्युकेटेड, त्यानंतर तिचे मॅनर्स आणि बाकीच्या सर्व गोष्टी तिला हव्या त्या पूजामध्ये असतात, असं तिचं म्हणणं असतं. तर आता बाळजाबाई म्हणते की अरे चांगल्या चांगल्या पोरी सांगून चालल्यात, तू कोणता तरी एक निर्णय घे ना, कारण खेड्यातली मुलगी जर केली तर तिला आपुलकी राहती, रानामध्ये जर का वेळप्रसंगी ती रानामध्ये जाऊन कामही करू शकते, तसं शहरातली मुली करू शकत नाहीत ना. बघ बाबा तुझ्या ना आता आमच्या माघारी हा डोलारा कोण सांभाळणार, असं त्याला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करत असते. तो म्हणतो, अगं आई परंतु मी तुलाच तिथे ठेवणारच नाही आहे, मी सेटल वेल सेटल झालो, करिअर सेट झाले की तुला इकडे घेऊन येणार आहे. तरीही ती समजावून सांगत असते की हे बघ, तुझ्यासाठी ही स्थळ काढलेली मुलगी आहे ती माझ्या परीने उत्तम वाटत आहे, लवकरात लवकर तू काय आहे तो डिसिजन घे. त्यानंतर तो म्हणतो, I am sorry आई, मी तुला यावरती नंतर बोलतो, असं म्हणून तो फोन ठेवतो. तर पूजा लगेच दिवा स्वप्नात जाते की आता यांची शंभर एकर जमीन, त्यानंतर मोठे मोठे बंगले आणि शेती, त्याचबरोबर कारखाने, हे सर्व काही आता त्याची राणी मी होईल असं ती म्हणते.